नमस्कार श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे की ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुलीसोबत का लग्न केले. चला जाणून घेऊया यामागे नम नेमके कोणते कारण आहे, यामागील सत्यता काय आहे. खूप साऱ्या लोकांना याबद्दल अपूर्ण ज्ञान आहे. आजच्या या खास व्हिडिओत आपण या व्हिडिओमार्फत विस्तारपूर्वक या गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत. श्रोते हो, आमचा उद्देश आहे की हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा, त्यामुळे या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर सर्वात शेवटी लाईक करायला विसरू नका. तुम्हाला माहितीच असेल की आजपासून काही वर्षापूर्वी वेगवेगळ्या सोशल मीडिया साईट्सवर ही पोस्ट खूप जास्त प्रमाणात व्हायरल झाली होती की ब्रह्माजींनी स्वतःच्याच मुली मुलगी सरस्वतीसोबत का लग्न केले. आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कथा सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला नक्कीच समजेल की प्रत्येक ठिकाणी पसरवण्यात आलेल्या या कथेमध्ये किती सत्यता आहे आणि ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांच्यामध्ये काय संबंध आहे. तुम्हाला सांगू इच्छितो मी की ब्रह्मा आणि सरस्वती माता यांची कहाणी तेव्हाची आहे जेव्हा या सृष्टीची रचना होत होती. हिंदू धर्मग्रंथानुसार सृष्टीची रचना ही ब्रह्माजीद्वारा करण्यात आली आहे. त्याचबरोबर आपण सर्वांना हे सुद्धा माहीत असेल की या विश्वाचे पालनकर्ता म्हणून भगवान नारायण म्हणजेच भगवान महाविष्णू आहेत. त्याचबरोबर भोलेनाथ म्हणजे भगवान शिवशंकर यांना या सृष्टीचा रक्षणकर्ता म्हणून संबोधले जाते. तर श्रोते हो, ब्रह्माजी आणि सरस्वती माता यांची कहाणी पूर्णपणे समजून घेण्यासाठी या व्हिडिओला शेवटपर्यंत आपण नक्की पहा. तुमच्या मनात पुढीलपैकी प्रश्न नक्कीच निर्माण झाले असतील. नंबर एक, असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे ब्रह्मदेवाने स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केले? पुढचा प्रश्न, माता सरस्वती ब्रह्माजींना शाप का दिला? नंबर तीन, ब्रह्मा आणि सरस्वती यांचा नेमका संबंध काय आहे? नंबर चार, सरस्वती माता ब्रह्माजींची पत्नी आहे की मुलगी? नंबर पाच, ब्रह्माजींची पूजा का केली जात नाही? नंबर सहा, ब्रह्माजींचे किती लग्न झाले आहेत? नंबर सात, सरस्वती मातेने ब्रह्माजींना शाप का दिला होता? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे. आपल्या सर्वांना माहीत असेल की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना सृष्टीचे निर्माणकर्ता, पालनकर्ता आणि रक्षणकर्ता म्हणून संबोधले जाते. परंतु आश्चर्याची गोष्ट ही आहे की आपण पृथ्वीवर भगवान महाविष्णू आणि भोलेनाथ यांची मंदिरे खूप ठिकाणी पाहिली असतील, परंतु या सृष्टीचे निर्माता, रचनाकार ब्रह्मदेव यांचे कुठेही मंदिर आपण पाहिले नसेल. पूर्ण पृथ्वीवर ब्रह्मदेवाची मूर्ती भारतात फक्त पुष्कर या ठिकाणी आहे. काही लोकांचं असं म्हणणं आहे की ब्रह्माजींची पूजा न करण्याचे कारण माता सरस्वती संबंधित आहे. एका व्हायरल पोस्टनुसार ब्रह्मदेवांनी सरस्वती मातेसोबत लग्न केलं होतं, जी त्यांची मुलगी होती आणि ह्याच कारणामुळे ब्रह्मदेवांची पूजा केली जात नाही. ह्या गोष्टीला व्यवस्थित समजवण्या समजण्यासाठी या प्रश्नाला आपण लक्षपूर्वक समजून घेऊया. सरस्वती पुराणांमध्ये भगवान ब्रह्म आणि माता सरस्वती यांच्या विवाहाची गोष्ट लिहिलेली आहे. त्या प्रसंगानुसार जेव्हा भगवान ब्रह्म या सृष्टीची रचना करत होते तेव्हा सृष्टीची रचना चालू ठेवण्यासाठी ध्यानाची आवश्यकता होती आणि यासाठीच त्यांनी त्यांच्या मनातून माता सरस्वतीची निर्मिती केली. माता सरस्वतीची कोणीही आई नाही. आता सरस्वतीचा जन्म भगवान ब्रह्मा यांच्या मनातून झाला आहे. माता सरस्वतीला बुद्धीची देवता म्हणून समजले जाते. भगवान ब्रह्मा यांनी सृष्टीसोबत माता सरस्वतीची निर्मिती केली आणि त्याचबरोबर वेगवेगळे जीवजंतू, प्राणी, नद्या, डोंगर यांची निर्मिती केली. या निर्मिती प्रक्रियेत भगवान ब्रह्म सरस्वती मातेच्या रूपावर मोहित झाले. माता सरस्वती बुद्धीची देवता असण्यासोबतच रूपाने ही सुंदर आहे, परंतु सरस्वती मातेचा जन्म ब्रह्मापासून झाला आहे. त्यामुळे जेव्हा भगवान ब्रह्मदेव सरस्वती मातेला पाहून मोहित झाले तेव्हा देवलोकांमध्ये त्यांची खूप जास्त निंदा करण्यात आली. परंतु एवढे सर्व असूनही ब्रह्मदेवांनी सरस्वती मातेसोबत विवाह केला आणि जवळजवळ शंभर वर्ष पृथ्वीवर जंगलामध्ये निवास केला. पृथ्वीवर जेव्हा भगवान ब्रह्मदेव आणि सरस्वती माता निवास करत होते तेव्हा त्यांच्यामार्फत मनु नावाच्या पुत्राचा निर्माण झाला. पुढे जाऊन मनूची मुलबाळ मनुष्य म्हणून ओळखी ओळखू जाऊ लागली. भगवान ब्रह्मांच्या या कृत्यामुळे देवलोकांमध्ये हा निर्धार करण्यात आला की ब्रह्मदेवाची पूजा न करण्यात यावी. स्वतःच्याच मुलीसोबत लग्न केल्यामुळे भगवान ब्रह्मदेवांची सर्व देवलोकामध्ये खूप जास्त प्रमाणात आलोचना करण्यात आली आणि ब्रह्मदेवाला त्यांच्या कृत्याची शिक्षा देण्यासाठी सर्व देवता मिळून भगवान शिवजींकडे गेले आणि ब्रह्मदेवाला शिक्षा देण्यासाठी त्यांनी विनंती केली. भगवान शिव सर्व देवांमध्ये देवतांचे म्हणणे ऐकून खूपच जास्त क्रोधित झाले आणि यामुळेच भगवान शिव यांनी ब्रह्माजींच्या पाचव्या मस्तकाला त्यांच्या शरीरापासून वेगळे केले. असं मानलं जातं की भगवान ब्रह्म यांचा पाचवा मस्तक नेहमी वाईट विचारांनी भरलेला असायचा आणि म्हणूनच भगवान शंकरांनी अशा मस्तकाला नष्ट करणे योग्य समजले. आणखी एक कथा आहे की भगवान ब्रह्म यांनी स्वतःचीच मुलगी सरस्वती माता यांच्यासोबत विवाह केल्यामुळे सरस्वती माता खूप क्रोधित झाली आणि त्यांनी भगवान ब्रह्मदेव यांना शाप दिला की तुमची या पृथ्वीलोकावर कुठेच पूजा केली जाणार नाही. राजस्थानमधील पुष्कर सोडून भगवान ब्रह्मदेवांचा या पृथ्वीलोकावर कुठेही मंदिर नाही.
पुढचा प्रश्न श्रोते हो, ब्रह्मदेव आणि सरस्वती माता यांचा संबंध काय आहे? ब्रह्मदेव आणि माता सरस्वती हिंदू धर्मात खूपच जास्त महत्त्वपूर्ण देवी देवता आहेत. यांच्या संबंधित कोणत्याही विषयावर विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्हाला वेद पुराणाचा पूर्ण अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वात आधी तुम्हाला मी सांगू इच्छितो की हिंदू धर्माबद्दलची संपूर्ण माहिती वेद पुराणांमध्ये देण्यात आलेली आहे. वेदांमध्ये हिंदू धर्मामधील कुठल्याही देवी देवतेचं वर्णन करण्यात आलेलं नाही. आपण जेवढा काही देवी देवतांना ओळखता त्यांचा फक्त उल्लेख पुराणांमध्ये करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला हे सुद्धा समजून घेणे गरजेचे आहे की भगवान ब्रह्म आणि सरस्वती माता यांच्याबद्दलची जी काही माहिती देण्यात आलेली आहे त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की ही माहिती सरस्वती पुराणामधून घेण्यात आलेली आहे. परंतु सरस्वती पुराण यासारखा कोणताही पुराण हिंदू धर्मामध्ये अस्तित्वातच नाही. तर मग मला असं वाटतं की ही सर्व खोटी माहिती असावी. श्रोते हो, हिंदू धर्मामध्ये चार वेद आणि अठरा पुराणे आहेत. या पुराणांमध्ये सरस्वती पुराण नावाचा कोणताही पुराण असण्याचा अस्तित्वातच नाही. काही मोठ्या पुराणांना उपपुराणांमध्ये विभाजित करण्यात आले आहे, परंतु या उपपुराणांमध्ये सुद्धा सरस्वती पुराण नावाचं कोणतंही पुराण नाही. काही ठिकाणी मत्स्य पुराणाबद्दल बोलले जाते, परंतु मत्स्य पुराणात सुद्धा भगवान ब्रह्मदेव आणि माता सरस्वती यांच्या विवाहाबद्दल कोणतीही माहिती दिलेली नाही. अशामध्ये प्रश्न निर्माण होतो की भगवान ब्रह्म आणि सरस्वती माता यांच्यामध्ये नेमका कोणता संबंध आहे, यामागील सत्यता काय आहे? तर जेव्हा भगवान ब्रह्म यांनी सृष्टीची निर्मिती केली तेव्हा भगवान विष्णू आणि भोलेनाथ यांच्या व्यतिरिक्त काहीही नव्हते. मग अशामध्ये जर त्यांना ह्या सृष्टीला पुढे चालवायचे असेल तर मग स्त्री आणि पुरुषाची आवश्यकता होती आणि त्यांना त्यासाठी त्यांच्या मनातून या गोष्टीची रचना करणं आवश्यक होतं. आणि म्हणूनच ब्रह्मदेवांनी माता सरस्वती, नारद, मनुज, जामवंत, सनक, सनंदन, सनातन आणि संतकुमार यांचा जन्म त्यांच्या मनातून केला आणि पृथ्वीला पुढे चालवण्यासाठी त्यांना पृथ्वीलोकावर पाठवण्यात आले. त्यांनी पृथ्वीवर संतुलन ठेवण्यासाठी मात्र सरस्वतीला त्यांच्यासोबत ठेवले आणि सोबत असणाऱ्या स्त्रीला पत्नीचा दर्जा देण्यात आला. श्रोते हो, अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. आता तुमच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला असेल की सरस्वती माता ब्रह्मदेवांची पत्नी आहे की मुलगी? तर असा प्रश्न उत्पन्न होणे मनात स्वाभाविक आहे. तर श्रोते हो, ह्या ब्रह्मांडात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीची रचना ब्रह्मदेवांनी केली आहे. मग मुलगी असो किंवा पत्नी, दोघांचीही रचना ब्रह्मदेवानेच केली आहे.
भगवान ब्रह्मदेवांना जर कोणासोबत विवाह करायचा असेल तर यासाठी सुद्धा त्यांना त्यांच्या मनातून ह्या गोष्टीची निर्मिती करावी लागली असती आणि त्यांच्या मनातूनच उत्पन्न झाल्यामुळे त्यांचं नातं हे मुलीसारखंच लावण्यात येतं. या सृष्टीच्या उत्पत्तीनंतर वेगवेगळ्या घटनांवर ब्रह्मदेवांचे लग्न हे पाच वेळा झाले होते आणि म्हणूनच त्यांच्या एकूण पाच पत्नी आहेत. त्यामध्ये सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा आणि मेधा या त्या पाच पत्नींची नावे आहेत. चला जाणून घेऊया की भगवान ब्रह्मदेवांची पूजा का केली जात नाही. आपण पृथ्वीलोकावर वेगवेगळी मंदिरे पाहिली असतील. यामध्ये भगवान महाविष्णू, शंकर भोलेनाथ यांची मंदिरे आपण पाहिली असतील, परंतु आपण कधीही भगवान ब्रह्मदेवांचे मंदिर पाहिले नसेल. परंतु राजस्थानमध्ये मी जसे सांगितले तुम्हाला की पुष्कर या ठिकाणी भगवान ब्रह्मांचे एक मंदिर आहे आणि हे मंदिर तीन झऱ्यांच्या मध्ये आहे. प्रचलित कथेद्वारा सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी एका राक्षसाने पृथ्वीवर खूप जास्त प्रमाणात उत्पात माजवला होता. जेव्हा त्या राक्षसाने भगवान ब्रह्मदेवांना त्रास द्यायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवांनी त्या राक्षसाचा वध केला आणि तेव्हा ब्रह्मदेवाच्या कमलाचे तीन तुकडे या पृथ्वीवर पडले, ज्यापासून मोठमोठे झरणे तयार झाले. आज ते स्थान भारतातील पुष्कर या ठिकाणी आहे आणि त्या तीन झरण्यांच्या कनिष्ठ झरण्यांना कनिष्ठ पुष्कर म्हणून संबोधले जाते. या झरण्यांच्या निर्मितीनंतर तिथे एक यज्ञ तयार यज्ञ करण्यात आला आणि असं म्हटलं जातं की त्या यज्ञामध्ये स्वतः ब्रह्मदेव बसण्यासाठी आले होते. या यज्ञामध्ये पतीसोबत पत्नीला बसावे लागते आणि तेव्हा ब्रह्माजींनी ब्रह्माजींची पत्नी सावित्री होती आणि तिला येण्यासाठी खूप जास्त वेळ लागत होता. खूप जास्त वाट पाहिल्यानंतर पूजेचा मुहूर्त निघून जात असल्यामुळे भगवान विष्णू यांनी एक कल्पना सांगितली की ब्रह्मदेवांचे लग्न ह्याच पूजेच्या दौऱ्यात करण्यात यावे. त्यामुळे भगवान नारद यांनी गायत्री नावाच्या एका स्थानिक मुलीला भगवान ब्रह्मांसोबत विवाह करण्यासाठी तयार केले. जेव्हा त्या दोघांचा विवाह संपन्न झाला आणि भगवान ब्रह्म त्यांची पत्नी गायत्रीच्या सोबत पूजेला बसले तेव्हाच तिथे माता सावित्री आली आणि समोरील सर्व दृश्य पाहून माता खूप क्रोधित झाली आणि ह्याच क्रोधामुळे त्यांनी भगवान ब्रह्माला शाप दिला की या धर्तीवर त्यांची पूजा कधीच केली जाणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांनी नारदाला देखील शाप दिला की नारद, तू आजीवन कुवाराच राहशील. तर अशा प्रकारे भगवान ब्रह्म यांना दोन शाप मिळाले, एक माता सरस्वतीने दिला आणि दुसरा माता सावित्रीने. आणि जेव्हा माता सावित्रीला हे समजलं की त्यांनी हे सर्व भगवान विष्णू यांच्या सांगण्यावरून केले आहे, तेव्हा माता सावित्रीच्या श्रापापासून भगवान विष्णूसुद्धा वाचू शकले नाहीत. पहा श्रोते हो, माता सावित्रीने भगवान विष्णू यांना शाप दिला की ते त्यांच्या पत्नीच्या वियोगामुळे वर्षानुवर्षे तडपट राहतील तडफडत राहतील आणि ह्याच शापामुळे भगवान श्रीरामांना माता सीतेपासून वेगळं राहण्याची यातना सहन करावी लागली.
यानंतर जेव्हा माता सावित्रीचा क्रोध कमी झाला तेव्हा त्यांनी भगवान ब्रह्मदेवांच्यावर दया दाखवत म्हणले की त्यांची पूजा या पृथ्वीवर फक्त एका ठिकाणी म्हणजे पुष्कर या ठिकाणीच केली जाणार आहे. त्यानंतर माता सावित्री रत्नागिरी येथील एका डोंगरावर गेल्या आणि तिथेच ध्यानस्थ झाल्या आणि तेव्हापासून माता सावित्री या तिथेच आहेत. आणि तिथून खाली पुष्कर या ठिकाणी तीन झरण्यांच्या इथे भगवान ब्रह्मदेव यांचं मंदिर आहे. इतिहासकारांच्या मतानुसार इसवी सन सातशे अकरामध्ये भगवान ब्रह्म यांच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आणि त्यापूर्वी इथे बिना मूर्तीची पूजा करण्यात येत होती. तर श्रोते हो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच माहितीसाठी व्हिडिओंना लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन अध्यात्माविषयीची. धन्यवाद.